नमस्कार सर्वांना. खूप माझा व्हिडिओ बघून सगळ्यांना काळजी लागली की चिवताईला नेमकं काय झालंय. तर संक्रांतीच्या दिवशी चिवताई गेली होती सायकलीवरती आणि तिकडं कुठं तिची मैत्रीण घेऊन गेली. थोडक्यात आता ते तुम्हाला माहिती आहे. आणि चिंच झाडावरून पडली तर तिचा हात मोडलेला आहे, म्हणजे ह्या उजव्या हाताची दोन्ही हाडं मोडलेले आहेत. तर हा म्हणजे ज्या दिवशी आम्ही संक्रांतीच्या दिवशीच ॲडमिट झालो लगेच 10-11 वाजता, तर आम्ही हॉस्पिटलला गेलो. आता उद्या म्हणजे की उद्या तिचं ऑपरेशन आहे. आज खूप दिवसांनी हा व्हिडिओ सोडते, का 8 दिवस होत आलेले ह्या गोष्टीला, कारण संक्रांत मंगळवारी होती आणि मी कधी कल्पनाही नाही केली की माझ्या लेकरांच्या बाबतीत असं घडल म्हणून. हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही, माझ्या आयुष्यातला खूप वाईट दिवस आहे. आणि माझ्या स्वामी महाराजांच्या कृपेने हे कानावरून गेलं, कारण संक्रांत या वर्षी लहान मुलांवरती होती आणि कधीच न जाणारी मुलगी मला न विचारता बाहेर गेली आणि जाताना चांगली हसत हसत गेली. मला कल्पनाही नाही ती गेलेली. मी सांगितलं थोडक्यात तुम्हाला. खूप वाईट दिवस म्हणायचं, काळ आला होता पण तिची ती वेळ नव्हती आली म्हणायचं. म्हणून सुदैवानी माझं लेकरू काय का होईना माझ्या पुण्याईने किंवा आमच्या दोघांच्या पुण्याईने माझं लेकरू सुखरूप आहे. खूप टेन्शन होतं म्हणजे प्रचंड, की असं व्हिडिओ करण्याची इच्छा नव्हती किंवा हा प्रसंग व्हिडिओ बनवण्याचा नव्हताच खरं थोडक्यात. पण ह्या माझ्या आयुष्यातल्या खूप वाईट आठवणीत, आयुष्यात कधीही संक्रांती त्यावेळेस मी कधीच विसरू शकत नाही ह्या गोष्टीला. आणि इथे आलेलो आहे आम्ही, चिवताईचं ऑपरेशन वगैरे झालं. मला ते व्हिडिओ बनवायचेच नव्हते ॲक्च्युली. आणि हा आहे तिला आम्ही आणलो ते एक्सरे काढायला हाताचं, म्हणजे ऑपरेशन झाल्याच्यानंतर कसं झालं हे बघण्यासाठी. आमची चिवताई आणि आम्ही आता बाहेर व्यायामाला चाललेलो आहे. आ आहे ना माझी परी का नाही, माझी पिल्लू, माझी पिल्लू आहे. माझ्या पिल्लूचं थोडं दुखत आहे वाटत, बरं वाटतं. आता मी तिला उठवते आणि आम्ही आता बाहेर मी तिला थोडंसं फिरवायला नाही. चिवताई स्वतःच्या हाताने खाली उतरती म्हणतीये. बाळा मला हाती
ओके.
उतरलं आमचं पिल्लू. आता आम्ही चाललो बाहेर. मग गेला का फिरायला? ताई उभं राहायचं. मी आणि चिवताई बसलोय उन्हात.
नाही.
आमची ताई लय स्ट्रॉंग आहे, आहे का नाही ताई?
हो.
बघा अचानकच ताईला माझ्या लागलं बाई, आहे का नाही?
मी ठीक पण झाले.
लवकर बरी झाली आहे का नाही ग?
हो.
तर थोड्या वेळ उन्हात बसून परत जाणार आहे.
दंतरोग तज्ञ म्हणजे?
दंत म्हणजे दंताला, दाताला दंत म्हणतात बाळा. चिवताई आणि मी आलेलो आहे बाहेर हॉस्पिटलच्या, आहे का नाही?
हा.
हा, आमची चिवताई लवकर बरी होणार आहे, आहे का नाही ग ताई?
हो.
आज थोडंसं ऊन दाखवते तिला आणि मग नाही तर डॉक्टर परत ओरडतील, आहे का नाही? हं? तुम्हाला वाटत असेल पूनम ताईचे व्हिडिओ येत नाही, पण आता त्याचं काहीतरी वेगळं कारण आहे, आहे का नाही? हं? आणि ताई लवकर बरी होणार आहे, शाळेत पण जाणार आहे. तिच्या मैत्रिणी आलत्या भेटाय तिला घरी, आहे का नाही ग ताई?
हा.
सेम आहे तो ब्लॅक पैसे.
भारी वाटतंय का नाही? थांबा, पडताल.
आता माझी सलाईन भरून आली.
आता एक
आता आम्ही चाललोय उन्हात.
आता ह्या दुसरा दिवस आहे. मी काय घरी वगैरे गेले नाही आंघोळीला. तर चालले आता थोडंसं तिला उन्हाला नेऊन आणते. चहा वगैरे झालेला आहे. काय खाल्लं बाळाने?
मैंने चहा आणि पाव खाया.
दाखवा तर चला, आता आम्ही चाललेलो आहे बाहेर थोडंसं उन्हाला, तिला बरं वाटतं म्हणजे. थांब.
चिकनी चमेली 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 गोवा चला.
काय? चला, इकडून जाऊ. इकडून इकडचं आहे का उघडं? का इकडून जायचं?